प्रेक्षकांनो, chotya bayochi mothi swapn ही मालिका त्यांनी आज भारी दाखवली आहे. माझा शनिवारी रिव्ह्यू देणं झाला नाही प्रेक्षकांनो, आणि त्या दिवशी काही एवढं दाखवलं पण नव्हतं विशेष. तर त्या दिवशी बयोने विशालला आणि सौदामिनीला एकमेकांबद्दल समजून सांगितले, त्यामुळे आज विशाल जरा सौदामिनीशी मवाळपणे वागतोय. सौदामिनी पुन्हा त्याला टिफिन घेऊन आली आहे आणि त्याला सॉरी पण म्हणते आणि बयोशी ती नीट वागेल आणि बयोला त्रास देणार नाही असं तिने कन्फेक्शन दिलं आहे विशालकडे सुरुवातीला. आणि ती बयोचं खूप कौतुक पण करते की खूप चांगली मुलगी आहे रे ती, अगदी कोळशाला पण सोनं करेल अशी. आणि स्वतःचा पश्चाताप पण की मी चुकले रे विशाल, मला एक तू पुन्हा एकदा संधी देशील अशी मी अपेक्षा करते, डब्बा खा, जेवून घे, म्हणजे मी तुला फोर्स नाही करत आहे. आता हे सगळं बोलताना तिच्या डोळ्यात पाणी वगैरे आलं आहे, पण हे जर ती खरं खरं वागत असती ना तर आणखीन बघायला छान वाटलं असतं. पण हा सौदामिनीचा खोटा मुखवटा आहे, म्हणजे चांगलं वागायचं. आता ती विशालला म्हणते तू जेवून घे असं म्हणून ती निघून गेली आहे. आता विशालला बयोच्या वाक्यावर विश्वास आहे, तो आता आठवतो की बयोने त्याला सांगितलंय क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, तुम्हीसुद्धा त्यांना म्हणजे माफ करून बघा, तुमचं मन शांत होईल. बयोचं वाक्य आठवून त्याने सौदामिनीच्या हातचं आता खाल्लंय. आता बयो तोच विचार करत असते काय झालं असेल, आणि तेवढ्यात तिला फोन आलाय आता या विशालचा, आणि ती किचनमध्ये जाऊन बोलते कारण इरा तिथे झोपलेली असते. आता विशाल म्हणतो सरस्वती तू जे काही बोललीस सौदामिनीबद्दल त्याचा विचार करायचं ठरवलंय मी. आधी तर बयोला आश्चर्य वाटतं, पण मग ती त्याला पुन्हा समजवते, हो सर तुम्ही विचार तर करून बघा, तुमचं मन शांत होईल, शेवटी त्या कितीही झालं तरी तुमच्या आई आहेत, माणसं बदलतात. आता हा विशाल म्हणतो खरंच तुझा एवढा विश्वास आहे यावरती? बयो म्हणते हो माझा खूप विश्वास आहे यावरती. विशाल म्हणतो माझा विश्वास तुझ्या विश्वासावर आहे. मी मग आता बयो म्हणते खरंच सर तुम्ही सौदामिनी मॅडमला आणखीन एक संधी देऊन तर बघा, बघा तुम्ही खरंच त्या बदलल्या आहेत. तर आता हा विशाल म्हणतो हो ठीक आहे. मग आता बयो म्हणते की तुम्ही जेवलात का? मग विशाल सांगतो की हो मी आत्ताच सौदामिनी मॅडमने आणलेला डब्बा खाल्ला आहे. हे ऐकल्यानंतर बयोला खूप खूप भारी आनंद होतो आणि ती म्हणते काय सांगताय तुम्ही, मला खूप आनंद होतोय, मी तुम्हाला सांगू शकत नाही. आता तिकडनं सुमन तिला बघत असते. मग विशालला ती म्हणते की आपण सकाळी बोलूया, उशीर झाला म्हणून, आणि फोन ठेवून देते. फोन ठेवल्यानंतर ही गालातल्या गालात हसत असते. सुमन तिला बघते आणि इकडून तिकडून जरा बघते काय चाललंय हिचं, पण बयोचं काही लक्ष नसतं. मग ती म्हणते काय गं विशालचा फोन होता वाटतं. बयो म्हणते नाही गं ते रॉंग नंबर होता. सुमन म्हणते रॉंग नंबर असल्यावर गालातल्या गालात हसावं लागतं वाटतं. <laughs> बयो लाजते आणि निघून जाते. असो, तर आता इकडे यांनी या हॉस्पिटलचं अनावरण केलं आहे, उद्घाटन हे शुभमकरांच्या हस्ते व्हावं असं बयोला वाटत असतं. शुभमकर म्हणतात बयो अगं तूच कर की उद्घाटन. बयो म्हणते नाही बाबा तुम्हीच करा आणि तो नारळ पण वाढवा. आता लगेच हिरा म्हणते हो बाबा तूच ते कोकोनट फोड.
शुभमकर म्हणतात, अगं काय गं इरा, अगं त्याला श्रीफळ म्हणतात आणि फोड नाही वाढव असं म्हणत असतात, नारळ म्हण नाही तर श्रीफळ म्हण ना, कोकोनट वगैरे काय. तर आता शुभमकर म्हणतात, बरं तुमच्या सगळ्यांचा आग्रह आहे तर आता मीच उद्घाटन करतो. मग आता त्यांनी रिबीन कापली आहे आणि नारळ वाढवला आहे आणि सगळेजण क्लॅप करताय. खूप छान आणि आनंदाचा दिवस आहे त्यांच्यासाठी आज. खरं तर या सगळ्या टीमचं कौतुकच आहे, कारण त्यांनी हा जो काही उपक्रम सुरू केला आहे ना ते करण्यासाठी फार धाडस लागतं. एक पैशाचा फायदा नाही आहे तरीसुद्धा सेवा करणं ही फार मोठी गोष्ट आहे. आता शुभमकरांना म्हणलं जातं की तुम्ही स्पीच द्या. शुभमकर म्हणतात, अरे बाळा बयो तूच दे ना स्पीच, तू छान सांगशील सगळी माहिती. बयो म्हणते, ठीक आहे बाबा मी सांगते. आणि मग तिने माहिती सांगितली आहे की इथे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि तुमचे मोफत उपचार केले जातील आणि त्याबाबत तुम्हाला आरोग्यासाठी सल्ले पण दिले जातील, तेही अगदी मोफत. पप्प्या दादा खूप भारी मॉनिटरगिरी करतोय असो. पण आता इकडे या तिघांची मीटिंग ठरली आहे. आता पोटे म्हणतो मी भारी व्यवस्था केली आहे. दुष्यंत म्हणतो मी सांगितली तुम्हाला आयडिया, ते तर सांगा मॅडमला. लगेच पोटे सर म्हणतात, अहो सौदामिनी मॅडम आयडिया त्यांची असली तरी कष्ट मला करावे लागतात, किती कामं असतात मला, एवढ्या कामातून मी वेळ काढून हे सगळं करतो. आता त्यांनी सगळं प्लॅनिंग सांगितलं आहे की तिथे त्यांनी गुंड पाठवलेत वगैरे वगैरे. आता सौदामिनी चिडते आणि म्हणते, पोटे तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? तिथे माझा मुलगा पण आहे विशाल, आत्ताच्या आत्ता त्यांना फोन करा, तो मंडप करा, कोणावर हात उगारू नका, डॉक्टरांवरती जर हात उगारला गेला तर आपण अन्सरेबल असू, तुम्हाला एवढी का. दुष्यंत पण ओरडतात पोटे सरांना. <laughs> पोटे करून सवरून बिचारे टेन्शनमध्ये. मग आता त्या गुंडांना पोटे सर पुन्हा फोन लावून सांगतात की कोणावर हात उचलू नका, फक्त त्या मंडपाची नासधूस करा आणि लोक घाबरले पाहिजे असं काहीतरी करा. मग ते गुंड बरं बरं ठीक आहे ठीक आहे असंच काहीतरी करतो. आणि म्हणजे आधी काहीतरी वेगळ्या इन्स्ट्रक्शन्स होत्या आणि आता काहीतरी वेगळ्या दिल्यात. आता ते तो एक ह्यांच्यातला जो मेन गुंड आहे तो सांगतो की ए सगळ्यांनी फक्त मी जे सांगतो तसं करायचं रे, बाकी कोणावर हात नका उगारू. आता इथे विशाल आणि शुभमकर सर चेकअप करत असतात प्रत्येक पेशंटचा आणि तिथे पप्प्यादादा मॉनिटरगिरी करतोय. भारी कॅरेक्टर आहे हा पप्प्यादादा. पण आता इराला आणि अंकिता हेतलला फार प्रॉब्लेम झाला आहे पप्प्यादादामुळे. अंकिता म्हणते, शिबाई हा आपल्याला काहीच करू देत नाही. हेतल म्हणतो फारच मध्ये मध्ये करतो नाही, हा बाजूला सरकला तर आपल्याला कामं करता येतील ना. <laughs> असो. तर आता शुभमकर एका पेशंटला समजून सांगत असतात की दारू पिऊ नका, वाईट व्यसन आहे, त्यामुळे घर संसार उद्ध्वस्त होतात, तुमची तब्येत आणि समाधान मिळत नाही ते वेगळं. तेवढ्यात तिथे गुंड पोहोचले. आता ह्या गुंडाने फोन स्पीकरवर ठेवलाय त्यांचा, जेणेकरून पोटे सरांना कळावं की तिथे काय चाललंय. आता एवढी मजा आली ना प्रेक्षकांना हा सीन बघताना. आता ते तिथे येऊन खूप मारामारी करतात आणि उद्धट भाषेमध्ये बोलायला लागतात की हा आमचा अड्डा आहे, इथे तुम्ही काही करू शकत नाही, आम्हाला इथे दारू जुगार खेळावा लागतो, तुम्ही निघा इथून. शुभम म्हणतात, अरे तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, मी इथे लोकांना सांगतोय की दारू पिऊ नका आणि तू इथे माझंच इथे क्लिनिक उद्ध्वस्त करायला आलाय का? इरा तर आधी पळायला लागते तिथून. बयो तिचा हात धरते आणि म्हणते कुठे पळतेस, बाबा आहेत तिथे, संकटात आहेत आपले बाबा, थांब जरा इथेच. आता हा आरवची पण कॉलर पकडतो. लगेच अंकिता ओरडते, ए. आता तो माणसाच्या लक्षात येतं की काहीतरी सेटिंग दिसते या दोघांची. तो तिला म्हणतो, ए फुलपाखरू.
आता बयो ओरडते त्याच्यावर लगेच. आता हा म्हणतो, ए दुसरं फुलपाखरू. मग विशाल ओरडतो त्याच्यावर. <laughs> पण आता बयो त्याचा हात धरते. तो माणूस ओरडतो, ए बाई माणसावर मी हात उचलत नाही, माझा हात धरायची हिंमत कशी केलीस तू, चल हात सोड. बयो त्याला म्हणते नाही सोडणार हात. आणि आता त्याचा हात धरते आणि म्हणते थांबा थांबा थांबा, हो जरा थांबा. आता त्या गुंडाला काही कळत नाही नेमकं बयो काय करते. आता बयो म्हणते, हो काका तुम्हाला चक्कर येतं का? आता ते थोडा विचार करतात आणि म्हणतात हो. आता बयो बरेच 2-3 सिम्पटम्स सांगते जे काही कॉमन आहेत, म्हणजे जी माणसं व्यसनं करतात ना त्यांना ही सिम्पटम्स अगदी सहजरित्या असतील अशी सिम्पटम्स बयोने सांगितले. काका तुम्हाला धाप लागते का? रात्रीच्या वेळेला तुम्हाला दम लागल्यासारखं होतं का? आता ते म्हणतात हो ग, तुला कसं कळलं? बयो म्हणते चला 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 लवकर मी तुम्हाला तपासून घेते, अहो तुम्हाला चेकअप करायची गरज आहे. आता त्यांच्यासोबत असलेला दुसरा गुंड हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड करत असतो. बयो लगेच त्यांना चेक करायला लागते. आरवला म्हणते, अरे आरव दादा, अरे यांचा BP check करू आपण. अरे बापरे, बयोने खूप भारी सीन क्रिएट केलाय आणि त्या गुंडांना जवळपास घाबरवलंय. बयो त्यांना चेक करून म्हणते, अरे बापरे तुमचा BP किती हाय झालाय, काय हो काका तुम्हाला कधी घाम येतो का, चक्कर आल्यासारखी वाटते का? अहो मला असं वाटतं की तुम्हाला स्ट्रोक वगैरे येऊ शकतो, म्हणजे अटॅक. आता तो माणूस खूप घाबरतो आणि म्हणतो, अरे बापरे ताई काय सांगताय तुम्ही हे? बयो म्हणते, हे बघा मी ना तुम्हाला काहीतरी टेस्ट सांगते दोन, त्या टेस्ट तुम्ही आधी करून आणा, हे सगळं करणं तुम्हाला फार, या टेस्ट करून घ्या आणि मला लगेच ताबडतोब रिपोर्ट दाखवा. हे बघा तुम्हाला ना आधीच माइल्ड अटॅक आलाय असं वाटतंय मला. हे बघा काका समाधान जास्ती महत्त्वाचं आहे, ही तोडफोड तुम्ही आमची नंतर करा, पण तुमचं चेकअप होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर खूप अवघड होऊन बसेल हो. तुम्ही गेल्यावर तुमचं नाव दोन लोकांनी तरी घ्यायला पाहिजे की नाही, आणि तेही समाधानाने. आता त्या माणसाला बयोचं म्हणणं पटलं बरं का, आणि पटण्यासारखंच होतं तिचं बोलणं, खूप छान बोलली आहे बयो, आज बयोचं कौतुकच आहे. तर आता लगेच ते म्हणतात सॉरी अहो ताई, मी हे सगळं तुमचं नासधूस करायला आलो आणि तुम्ही माझा इलाज केलात, बरं झालं तुम्ही मला हे सगळं सांगितलं. अरे बाबा चल रे, हे सगळं बंद कर, आपल्याला सरकारी दवाखान्यात जावं लागेल. आणि आता अशा तऱ्हेने सौदामिनीने तोंड वाकडं केलं आहे आणि ती पोटेवर ओरडते, पोटे हे काय होऊन बसलंय आता. पोटे सर म्हणतात आता काय बोलू मी, मला काहीच बोलता येत नाहीये. सौदामिनी म्हणते ही बयो ना खूप शातीर निघाली. दुष्यंत म्हणतात तुला मी आधीपासून सांगत होतो ती पोरगी फार हुशार आहे म्हणून. आता इकडे शुभमकर म्हणतात अगं बयो तुझे चरण कमल कुठे? अगो काय तो माणूस नासधूस करायला आला होता आणि तू त्याला माफी मागायला लावलीस. हो ते वाक्य माझं बोलायचं राहिलं, त्या दादांनी जाता जाता माफी मागितली आहे बयोची की आमचं चुकलं, आम्ही असं करायला नको होतं. तर आता ह्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघा, बयोचं खूप कौतुक वाटतंय सगळ्यांना. शुभमकर म्हणतात कमाल आहे हं तुझी बयो, एवढं सोपं नाही आहे कोणाचं मन परिवर्तन करणं, खरं आहे हे प्रेक्षकांनो, खरंच सोपं नाही आहे. तर आता सगळेजण बयोसाठी टाळ्या वाजवत आहे आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू आज पूर्ण केला. आज छोटा दाखवला त्यांनी एपिसोड. पुढे आपण बघतोय आता बयोला प्रश्न पडलाय की ही गुंड कोणाच्या सांगण्यावरनं तिथे आली असावी, म्हणजे स्वतःहून तर येणार नाहीत ना. आणि आता ती एकटी आहे उद्या क्लिनिकला, त्यामुळे दुष्यंत तिला एकटी आहे ही संधी साधून त्रास देणार आहे, कारण नेमकं विशालची पण ड्युटी आणि शुभमकरांना जमणार नाहीये. तर आता बघूयात उद्या काय होतंय ते. काय मग प्रेक्षकांनो, आजचा रिव्ह्यू आवडला ना मग लाईक करायला आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.